लाईन गेली नाही. एक टॉवर लाईन जीएमआरटीने आक्षेप घेतल्यामुळे शिफ्ट झाली. मी आमदार असताना तिथं अनेक पक्षाच्या लोकांनी, मी पण त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आमचं सगळ्यांचं चौगुले साहेब असं ठरलं की ती टॉवर लाईन शिफ्ट करायची, त्याचा सर्वे करायचा आणि सर्वेच्या फिजिबिलिटी नंतर ती टॉवर लाईन शिफ्ट करायची. सर्वे चालू झाला, तोपर्यंत आमदारकीची निवडणूक झाली. नवीन गाडी निवडून आला. नवीन गाडी तिथं जागेवर गेल्यानंतर एकदम गरम, नंतर झाला नरम. मी माहिती घेतली, हा नरम कसं केला? नंतर मला त्याच कंपनीने सांगितलं, हा 3 कोटीत नरम झालेला आहे. असा बेशरम काही कामाचा आहे? अहो, शेतकऱ्यांच्या टाळूवर तर गरम होतो आणि काही नंतर काही त्याचं भागलं का नरम होतो. असं बेशरम आपल्या तालुक्याच्या कामाचा नाही.